सातारा पालिकेचा झेडपी चौकातील अतिक्रमणांना दणका. सातारा नगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव विभागानं जिल्हा परिषद चौकातील हातगाडे आणि टपऱ्यांच्या अतिक्रमणांना दणका दिला. ६ टपऱ्या आणि ४ हातगाड्यांवर अतिक्रमण विभागाच्या पथकानं कारवाई केली. सातारा शहरातील मुख्य मार्ग आणि चौकांमध्ये बंद टपऱ्या, खोकी तसंच हातगाडे यामुळे वाहतुकीचा प्रश्न निर्माण झाला आहे. तसंच अवैध धंदेही वाढल्यानं कारवाई करावी, अशी नागरिकांनी नगरपालिकेकडे मागणी केली होती. मुख्याधिकारी अभिजीत बापट यांनी नागरिकांच्या तक्रारीची दखल घेऊन अतिक्रमण हटाव विभागाला कारवाईचे आदेश दिले होते. या विभागानं बुधवारी जिल्हा परिषद चौक, शासकीय विश्रामगृह परिसरात कारवाई करून ६ टपऱ्या आणि ४ हातगाडे जप्त केले. बसस्थानक, नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, करंजे नाका या परिसरातील अतिक्रमणांवर कारवाई केल्यानंतर अतिक्रमण विभागाने जिल्हा परिषद चौकाकडे मोर्चा वळवला. बंद खोकी, टपऱ्या आणि हातगाड्यांवर यापुढेही कारवाई सुरूच राहणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. अतिक्रमण हटाव विभागाचे प्रमुख प्रशांत निकम यांच्या सूचनेनुसार १० कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली.